येत्या काही महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि भोकर विधानसभेमधून काँग्रेस पक्षाकडून आपलं नाव सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चेमध्ये आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, माझे नाव दामिनी दादाराव ढगे. मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. तर काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली तर मी ही निवडणूक लढवणार आहे.
अ, आपण शिक्षण क्षेत्र सोडून अ, निवडणूक क्षेत्र हे कशामुळे निवडलेलं आहे?
सध्या मी एम पी एस सीची तयारी करत आहे आणि मला असे वाटते की एम पी एस सी करून सुद्धा मी सामाजिक कार्य करू शकते आणि राजकारण देखील राजकारणात देखील सुद्धा मी सामाजिक कार्य करू शकते. त्यामुळे मी सामाजिक कार्य करण्यासाठी राजकारण हा पर्याय निवडलेला आहे. आणि त्याचप्रमाणे माझे आजोबा देखील सामाजिक कार्यकर्ते होते आणि त्यांचाच आदर्श घेऊन माझे वडील देखील सामाजिक कार्य करतात आणि त्यांचा हा वारसा हक्क कुठेतरी मी पुढे नेणार आहे आणि त्यामुळे मी हे सामाजिक कार्य करवण्याचे ठरवले आहे.
भोकर विधानसभेतील जनतेने जर आपल्याला पुढील काळात निवडून दिले असता आपण अ, काय त्यांच्यासाठी कार्य करणार?
भोकर विधानसभेमध्ये भोकर, अर्धापूर आणि मुदखेड अशी तीन तालुके आहेत आणि अर्धापूर आणि मुदखेड या तालुक्यांना इसापूर धरणाचं पाणी मिळाल्याने ती तेथील जमीन बागायती झालेली आहे. परंतु भोकर विधान भोकर तालुक्यामध्ये पाण्याची समस्या आहे आणि येथील येथे आतापर्यंत झालेले कोणतीही व्यक्तीने पाण्याचा शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवला नाही आणि त्यामुळे जनतेने जर मला निवडून दिले तर मी तेथील पाण्याचा प्रश्न सोडवेल. त्यामुळे ज शेत तेथील शेतकरी समृद्ध आणि सुखी राहतील.
अर्धापूर व भोकर तालुक्यातील शेतकऱ्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
मुदखेड तालुक्यामध्ये फुलशेती जास्त प्रमाणात घेतली जाते, तर मी तेथे विविध प्र प्रकल्प आणून त्या शेतीचे उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करील. आणि तसेच अर्धापूर तालुक्यामध्ये केळी मोठ्या प्रमाणात घेतली जाते आणि सध्या अशी परिस्थिती आहे की तेथे केळीतला भाव मिळत नसल्याने उत्पादन कमी होत चालले आहे. त्यासाठी नवीन योजना किंवा प्रकल्प आणून मी तेथे पण शेतकऱ्यांना मदत करेल. आणि जर काँग्रेस पक्षाने मला तिकीट दिल्यास भोकर विधानसभेतील सर्व जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून मला चांगला प्रतिसाद द्यावा व मला निवडून द्यावे ही मी सगळ्यांना नम्र विनंती करते.